जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे हे मागील गेल्या दोन दिवसापासून नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. अचानक दिनांक पंचवीस रोजीचा दौरा आटोपून नियोजित नाशिककडे जाण्याचे असताना दौऱ्यात तातडीचे बदल करत रात्री दादर भुसावळ रेल्वेने मुंबईकडे रवाना झाले आहेत. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे तातडीने मुंबईकडे रवाना झाल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. नंदुरबारहून दादर स्पेशल रेल्वेने ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्यांच्या नियोजित दौऱ्याप्रमाणे ते नाशिकला न जाता माणिकराव कोकाटे थेट मुंबईला रवाना झाले आहेत. येत्या दोन दिवसात त्यांच्या मंत्रिपदाबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार असल्याने त्या अनुषंगाने या सर्व घडामोडींना वेग आल्याचे चित्र दिसून आले आहे. तर आगामी काळात राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांचे मंत्रिपद शाबूत राहते की त्यांच्या जागी कोणाची वर्णी लागते हे पाहणे गरजेचे आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.